लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 16 एप्रिलच्या भागामध्ये आता राहुल, नैना आणि कला, अद्वैत सगळेजण हॉस्पिटलच्या बाहेर आता उतरतात. त्याच वेळेला नैनाचा तोल जातो आणि तिला राहुल सावरतो. हे सगळं अद्वैत पाहतो. मग मात्र कला म्हणते, नैनाताई तू पुढे जा, आम्ही मागून येतो, असं म्हणत ती नैनाला पुढे पाठवते. अद्वैत म्हणतो, हे काय होतं, म्हणजे तू खरंच स्वतःला माझी बायको वगैरे समजायला लागलीस की काय? म्हणजे हे असं हिला पुढे पाठवून माझ्यासोबत थांबायला? यावरती कला म्हणते, हे बघ, मला काही हा शौक नाहीये, पण तुला नैनाताईला पाहिल्यावरती त्रास होतो हे मी पाहिलेलं आहे आणि म्हणून फक्त मी नैनाताईला पुढे जायला सांगितलं. यावरती अद्वैत म्हणतो, माझा काय तिच्याशी संबंध, आता माझं तिच्यावरती प्रेम वगैरे काही नाहीये, मला त्रास का होईल? यावरती कला म्हणते, मी सांगते ना प्रेम नाहीये हे मला माहिती आहे, पण अशा सिच्युएशनमध्ये आपल्याला त्रास होतो हे मला माहिती आहे. यावरती अद्वैत म्हणतो, तू काय इथे मला काउन्सिलिंग करतेस का? आता सगळ्यात जास्त तुझ्या काउन्सिलिंगचा मला त्रास होतोय, चल आज जाऊया. कला म्हणते, तुझ्याशी ना नीट बोलणं हे अगदी अगदी हे आहे, तुला नीट बोलताच येत नाही का? अद्वैत म्हणतो, तुझं ज्ञान खूप झालं, चल आज जाऊया. असं म्हणत अद्वैत आणि कला दोघं जण आत यायला निघतात. तोपर्यंत इकडे आता रोहिणी मुद्दाम संगीताकडे आलेली असते आणि संगीताला म्हणते, आज तुमच्या मुलीने जे काही केलंय ना त्याला खरंच खरंच सीमा नाही. म्हणजे मी तुमच्या मुलीसाठी काय काय केलं, तिला या सगळ्यामध्ये अडकू नये आणि तुम्हाला न्याय मिळावा म्हणून ऐन लग्नामध्ये मी नैनाच्या ऐवजी कलाला उभं करायला सांगितलं, पण आज तिने काय पांग फेडले, माझ्या राहुलला या सगळ्यात अडकवून तिला काय वाटतं, ती सगळं सही सलामत करू शकेल का? तुमच्या नैनासाठी ती न्याय मागते आहे, पण हे विसरू नका, नैना आणि राहुल यांचं लग्न होणं शक्य नाही आणि नैना ज्या घरात येणार आहे त्या घरात तुमची ऑलरेडी कला राहते. एका मुलीचं आयुष्य सावरताना दुसऱ्या मुलीचं आयुष्य बिघडणार नाही याची काळजी घ्या. संगीता म्हणते, आत्याबाई मी तुमच्या हातापाया पडते, प्लीज प्लीज माझ्यानं कलाच्या याच्यामध्ये असं काही ढवळाढवळ करू नका, कलाच्या आयुष्यामध्ये कोणतंही विघ्न यायला नको. त्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच तिला रोहिणी सांगते, हे बघ, जर तुला कलाच्या आयुष्यामध्ये विघ्न नको असेल तर मी सांगते तेच करायचं, नैनाला राहुलपासून लांब ठेवायचं, हवे तर ॲबॉर्शन करायचं, हे पैसे घ्या आणि या उपर अजून काही ॲबॉर्शनसाठी पैसे लागतील तरीसुद्धा ते पैसे मी द्यायला तयार आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की ही नैना माझ्या राहुलच्या आयुष्यातून लांब गेली पाहिजे, नाहीतर कायमची कला त्या अद्वैतच्या आयुष्यातून लांब जाईल. लक्षात ठेवा, एका मुलीचं आयुष्य सावरताना दुसऱ्या मुलीला अजिबात फसवू नका, असं म्हणत अजून पैसे लागले तर मी देईन असं सांगत आता मात्र इकडे रोहिणी बरोबर डाव साधत असते. आता मात्र संगीता पैसे हातात घेते आणि विचार करते, नाही नाही, या सगळ्यामध्ये माझ्या कलाचं आयुष्य बिलकुल बर्बाद व्हायला नको. कलाने खूप सोसलंय, माझ्या म्हणण्यासाठी तिने ह्या लग्नाला तयार झाली, मग या सगळ्यामध्ये तिचे आयुष्य बर्बाद झालेलं मला कसं चालेल? नाही, माझ्या कलाला मी बर्बाद होऊ देणार नाही. आत्ता जर हे पैसे घेतले नाही तर ह्या आत्याबाई कलाच्या आयुष्यात काहीतरी वादळ आणतील. तोपर्यंत इकडे आता राहुल आणि नैना दोघं जण हॉस्पिटलला आलेले असतात. नैना विचार करते, हा इथून जातच नाहीये, काय करू, कसे रिपोर्ट मॅनेज करू? आणि ती म्हणते, तू इथे काय करतोयस? राहुल म्हणतो, माहितीये ना तुला, आपण इथे रिपोर्ट करण्यासाठी आलोय, तेच रिपोर्ट करूया. यावरती नैना म्हणते, माहितीये मला, पण त्यात तुझं काही काम नाहीये, मी जाऊन माझे माझे रिपोर्ट करून येईन. यावरती राहुल म्हणतो, मी तुझ्या सोबत येतो. मग मात्र नैना सांगते, काही गरज नाही, मी एकटी जाईन. राहुल तिच्या मागे मागे जातो आणि म्हणतो, ऐक ना अगं, खरंच माझं तुझ्यावरती प्रेम आहे, पण या सगळ्यामध्ये तू मला चुकीचं समजतेस. यावरती नैना सांगते, मी तुला काय समजते, कसं समजते मला सगळं माहिती आहे. तितक्यात तिथे आता मात्र राहुल आणि नैना बोलत असताना अद्वैत आणि कला येतात. नैना विचार करते, हे दोघं जण आता कशाला कडमडले? यावरती नैना म्हणते, मी टेस्ट करायला जाते. तर कला सांगते, मी तुझ्या सोबत येते. राहुल म्हणतो, मी पण सोबत येतो. यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ, तू जाऊ नकोस, या दोघींना जाऊ दे, त्या दोघी जणी काय ते येऊन बाहेर आपल्याला सांगतील. असं म्हणत तो आता राहुलला बाहेर थांबवतो आणि नाईलाजाने कलाला घेऊन आता मात्र नैनाला आतमध्ये जावं लागतं. दोघी जणी आत जातात. नर्स आता ब्लड सॅम्पल घेत असते. त्यावेळेला नैना विचार करते, ही उगाच कला इथे आले, या नर्सला मी बरोबर पैसे देऊन मॅनेज केलं असतं, मला हवेत ते रिपोर्ट मिळवले असते, पण हिच्यामुळे या सगळ्यामध्ये मला आता काहीच करता येत नाही. असा विचार करत ती आता ब्लड सॅम्पल देते आणि त्याच वेळेला नर्स म्हणते, काही खाऊन आलात का? यावरती नैना सांगते, हो, साबुदाण्याची खिचडी खाल्ली. नर्स म्हणते, काय खाल्लं हे नाही विचारले, खाल्लत ना, बस झालं, एवढं डिटेलमध्ये द्यायची काही गरज नाहीये. असं म्हणत नर्स आता तिचा पुरेपूर अपमान करायला लागते. नैना बघत असते नर्सकडे, तिला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते की प्लीज माझे हे रिपोर्ट कसे बदलता येईल, पण नर्स तिच्याकडे लक्षच नसतं. नैना विचार करते, काय करू, म्हणजे हिला सगळं सत्य काढून घेऊ, आणि ती कलाच्या बाजूने लांब जात आता मात्र नर्सकडे येते. नर्सकडे आल्यावरती ती नर्सला म्हणते, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती नर्स म्हणते, तुम्हाला रिपोर्ट मिळून जातील उद्यापर्यंत. नैना म्हणते, हा तेच म्हणजे रिपोर्ट कधी मिळतील? नर्स म्हणते, मिळतील तुम्हाला उद्यापर्यंत रिपोर्ट. यावरती नैना आता तिला हळूच इशारा करते, पैसे पैसे. यावर नर्स म्हणते, पैसे काय पैसे, ते काउंटरला द्यायचे असतात, इसे काय नाही पैसे बिसे, असं म्हणत नर्स आता उडवून लावते. नर्स थोडीशी तिरसट असते, नैनाची डाळ काही तिथे गळत नाही आणि नर्स आता तिकडून निघून जाते. आता नैना विचार करते, काय करू या सगळ्यामध्ये, आता मॅनेज तरी कसं करणार आहे मी. आणि मग मात्र नर्स फोनवरती बोलत बाहेर येते. नैनाचा हा डाव फसतो. आता बाहेर आल्यावरती इकडे राहुल बसलेलाच असतो नर्सला मॅनेज करायला. तो लगेचच नर्सकडे धावत पळत येतो आणि मला तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे, म्हणजे खरं तर तुम्हाला मला रिपोर्टबद्दल. नर्स म्हणते रिपोर्ट ना ते उद्या येतील, आता इथे काय आहे, तुम्ही ना तिकडे पैसे भरा आणि रिपोर्टची वाट बघत बसा, असं म्हणत नर्स राहुलला पण तुसडेपणाने उत्तर देते आणि तिकडून निघून जाते. आता राहुल आणि नैना दोघांचीही डाळ इथे काही गळत नसते, दोघांनाही त्या नर्सने काही भाव दिलेला नसतो आणि आता दोघं जण वेड्यासारखे तिकडे पाहत बसतानाच अद्वैत आणि कला येतात आणि त्यावरती अद्वैत म्हणतो काय झालं, झाल्या का टेस्ट? यावरती कला म्हणते हो आज झालेत, रिपोर्ट उद्या येतील, लगेच काही रिपोर्ट येत नाहीये, निघायचं का? यावरती तिरसटपणे अद्वैत म्हणतो मग काय 2-3 दिवस स्टे करण्यासाठी इथे आलोय का, हॉस्पिटलचं काम झाल्यावरती जायचं असतं, साधी गोष्ट तुला कळत नाही, असं म्हणत तो आता इकडे कलावरती अजून चिडतो. कला म्हणते बरोबर आहे, तुला सरळ बोलताच येत नाही, बरोबर ना, तुला सरळच बोलता येत नाही, असं म्हणत दोघं जण तिथे पण भांडायला लागतात. फायनली मग सगळेजण घरी यायला निघतात. त्यावेळेला नैना म्हणते माझं थोडंसं काम आहे, मी थोडं उशिरा येते, म्हणजे ना मी डायरेक्ट घरी गेले ना तर आई 100 प्रश्न विचारेल, त्यामुळे सध्या तरी मी काही घरी येत नाहीये, असं म्हणत मग मात्र नैना थांबते. राहुल म्हणतो माझं पण काम आहे. दोघं जण परस्पर तिकडून बाहेर पडतात, त्यांना रिपोर्ट मॅनेज करायचे असतात. मग अद्वैत आणि कला दोघं जण घरी यायला निघतात. त्याच वेळेला ताबडतोब नैना आता सौरवला फोन करते, सौरू सौरू तू कुठे आहेस, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे, असं म्हणत ती सौरवला कॉल करून आता काही रिपोर्ट मॅनेज होत आहेत का हे बघायला जाणार असते. पण नियतीचा डाव मात्र वेगळाच असतो. नियतीने आता मात्र नैनाचे रिपोर्ट पॉझिटिव्ह, म्हणजे ॲक्च्युली नैना खरंच प्रेग्नंट असते, पण तिलाच मूर्खाला हे माहीत नसतं. तोपर्यंत रजनी आता इकडे येते आणि ज्या वेळेला श्रीकांत बसलेला असतो त्याला म्हणते मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. श्रीकांत मान सुद्धा वरती न करता तो सांगतो बोला, जे बोलायचे ते बोल. यावरती रजनी म्हणते म्हणजे राहुलच्या बाबतीत बघ ना, राहुलने कसं केलं, म्हणजे आपण राहुलवरती इतका विश्वास ठेवला, पण या सगळ्यामध्ये आपण दोष फक्त त्या नैनाला देत होतो आणि कलाला तर दोष देण्याचा काही गरजच नव्हती. म्हणजे लोक म्हणतात खरी की श्रीमंतांची मुलं बिघडतात, पण खरंच म्हणजे राहुलने आज जे काही केलंय ना, मला तर खूप लाज वाटते. आणि त्या आपण नैनाला दोष देत होतो, नैनाची चुकी असली तरी राहुलची पण तितकीच चुकी आहे, असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता श्रीकांत फक्त हम्म हम्म एवढंच ऐकत असतो. त्यावरती रजनी म्हणते कसं आहे ना, आपण कलाला सारखं सारखं दोष देणं सगळ्यांनी थांबवायला पाहिजे, कारण या सगळ्यामध्ये ना एकटीचा काहीच म्हणजे कलाचा बिलकुलच दोष नव्हता, जो दोष होता तो राहुल आणि नैनाचा, पण या सगळ्यामुळे राहुलचं खरं रूप आपल्या समोर आलं. आता ऐकून ऐकून घेत श्रीकांत चिडतो आणि हे बघ, त्या मुलींची बाजू घेऊन माझ्याशी एक शब्द सुद्धा बोलू नकोस. कसं आहे ना, वहिनीने जो निर्णय घेतलाय ना तो निर्णय मला कायमस्वरूपी मान्य असणार आहे, त्यामुळे तो राहुल चुकला तेवढीच नैना पण चुकले, तेवढीच कला पण चुकले, कुणाचं काही म्हणणं मी ऐकून घेणार नाही. आणि एक लक्षात ठेव, तू सुद्धा या सगळ्यामध्ये पडू नको, कारण फायनली या घरात जे वहिनी बोलतील ना तेच होणार आहे, असं म्हणत मग मात्र आता इकडे चिडलेला श्रीकांत रजनीला गप्प करतो. रजनीला जे बोलायचं असतं ते काही ऐकून घ्यायला तो तयारच नसतो आणि आता नेहमीप्रमाणे रजनीवरती चिडचिड करून तो निघून जातो. तोपर्यंत इकडे आता सरोज आपल्या रूममध्ये असते आणि तेवढ्यात तिला भेटण्यासाठी ताबडतोब रोहिणी येते, आपली काही डाळ गळते का हे पाहण्यासाठी. त्याच वेळेला रोहिणी येते आणि ती म्हणते, वहिनी मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती मग मात्र सरोज म्हणते, आत्ता सध्या मला वेळ नाहीये. रोहिणी म्हणते, फक्त 2 मिनिटं, फक्त 2 मिनिटं मी तुझ्याशी बोलू इच्छिते. यावरती मग मात्र सरोज म्हणते, बोल पटकन. रोहिणी म्हणते, वहिनी आता हे रिपोर्ट आल्यावरती काय करायचं आहे? यावरती मग मात्र सरोज म्हणते, रिपोर्ट जर पॉझिटिव्ह आले तर आपल्याला हे लग्न लावून द्यावं लागेल. यावरती रोहिणी म्हणते, खरं सांगतेस? काय बोलतेस वहिनी? या सगळ्यामध्ये हे लग्न आपण कसं काय लावून देणार आहोत? मला ती नैना या घरात सून म्हणून अजिबात नको आहे. रोहिणीला आता मात्र संगीताला दिलेले पैसे आठवत असतात. सरोज म्हणते, एक लक्षात घे, रिपोर्ट पॉझिटिव्ह आले तर लग्न करायला लागेल, चांदेकरांच्या इब्रतीचा प्रश्न आहे. हा, पण तुला काय पडलंय ग चांदेकरांच्या इब्रतीचं? चांदेकरांच्या इब्रतीचे वाभाडे काढायला तुम्ही दोघं जण म्हणजे तुम्ही दोघं जण तयारच आहात ना? तू आणि राहुलने काही कसर ठेवली नाही वाभाडे काढण्यामध्ये, असं म्हणत सरोज चिडलेली असते आणि म्हणते, हे बघ, रिपोर्ट पॉझिटिव्ह आले तर लग्न लावायला लागेल, या उपर मला काही बोलायचं नाही. असं म्हणत सरोज आता रोहिणीला तडक इशारा देते आणि तिकडून निघून जाते. सरोज निघून गेल्यावर ती रोहिणी विचार करते, माय फूट, त्या नैनाला मी आणि माझी सून बनवू कदापि शक्य नाहीये, काहीतरी करायला पाहिजे. ती नैना राहुलच्या आयुष्यात आली तर राहुलचं आयुष्य कायमचं बर्बाद होईल जाईल. काय करू काय करू, म्हणजे ही नैना माझ्या घरात सून म्हणून यायला नको, असा विचार करत आता मात्र रोहिणी काहीतरी प्लॅन करत असते आणि तिला आपण संगीताला पैसे दिलेत याच्यात काय मॅनेज झालं तर बरं होईल असा विचार करत ती आता संगीताच्या बोलण्याचा विचार करत असते. तोपर्यंत संगीता इकडे रोहिणीच्या बोलण्याचा विचार करत असते. संगीता विचार करत असते, काय करू, म्हणजे आत्याबाईंचे हे पैसे मी ठेवले नाही तर मला सगळ्या या घशामध्ये मला कलाला तोंडघशी पाडायला लागेल, कलाच्या संसारावरती सगळं येईल. काय करू, हे पैसे मला ठेवायला पाहिजेत, नाहीतर कलाचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. मी माझ्या नैनीसाठी आता पुन्हा पुन्हा कलाचं आयुष्य दावावरती नाही लावू शकत. काहीही झालं तरी मला कलाचा पण विचार करायला पाहिजे. जर मी हे पैसे न घेता नैनाच्या लग्नाबद्दल बोलले तर माझ्या कलाच्या आयुष्यामध्ये काहीतरी आत्याबाई गोंधळ घालतील. नाही नाही, हे पैसे मला ठेवायलाच पाहिजेत. पण ॲबॉर्शनचं काय? आता संगीताच्या डोक्यामध्ये एक ना एक विचार चालू असतात आणि इकडे मात्र नैना रिपोर्ट मॅनेज करण्यामध्ये लागलेली असते. पण नियतीने एक वेगळाच संकेत दिलेला असतो. नैना रिपोर्ट घेऊन घरी येते आणि हे घे, तुम्हाला सगळ्यांना रिपोर्ट हवे होते ना, हे रिपोर्ट घ्या असं म्हणत ती आता रिपोर्ट सगळ्यांच्या समोर धरते. सगळेजण ते रिपोर्ट पाहतात. त्यावेळेला कला ते रिपोर्ट हातात घेते आणि अद्वैतला म्हणते, हे घे रिपोर्ट, हवेत ना तुला? रोहिणी घेते आणि रोहिणी पहिले ते रिपोर्ट उघडते. सरोज म्हणते, काय आहे रोहिणी? रोहिणी म्हणते, नैना प्रेग्नेंट आहे. आता मात्र अद्वैत सांगतो, नैना प्रेग्नेंट आहे, राहुल तुला तिच्यासोबत काहीही करून लग्न करावं लागेल. येत्या 2 दिवसामध्ये नैना आणि राहुल यांचं लग्न लावून द्यायला पाहिजे, असं म्हणत अद्वैतने खूप मोठा आता डिसिजन घेतलेला असतो आणि या सगळ्यामध्ये राहुलचं काही काही चालणार नसतं. आता मात्र अद्वैतच्या निर्णयामुळे कला त्याच्याकडे एकटक पाहते. अखेर अद्वैतने खूप मोठा निर्णय घेतलाय, पण प्रश्न उरतो की नैनाने हे रिपोर्ट खरंच मॅनेज केलेत की नैना खरोखरची प्रेग्नेंट आहे आणि या सगळ्यामध्ये तिचा डाव कलाला अडकवण्याचा तर नाही ना? हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.